म्हणजे तुम्ही सकाळपासून.
तुझं बुक कुठं आहे नवीन आणलेलं? ते चित्रकलेची वही, अजून एक बुक आणलेलं.
भूक लागली असेल ना तुम्हाला?
आता स्कूलला न्यायचं का?
नाही, आत्ता तरी माझ्यासाठी नाही धरलाय, पण उपवास तर उपवासच असतो ना, भूक लागलीच असेल ना, हो ना?
काय काय आणले बाबू? वाव, नवीन नवीन बुक आणले आराध्याला.
ही बसली गाडी ही ते लेवडे ही काय काय माहित मला.
सगळे फ्रूटचे नाव सांग. Fruits name.
कोणती आहे?
हे काय आहे?
ही काय आहे?
आता आणलेलं आपण कस्टर्ड ॲपल, सीताफळ म्हणतात त्याला. बनाना कुठे आहे? आणि मँगो, स्ट्रॉबेरी, ॲपल कुठे? ॲपल.
तुम्ही किती सुंदर.
तुझं कंपोस्ट कुठे आहे?
मनाने चांगले असतात ना, तेच सुंदर असतात.
त्याच्यावरती नाही करायचं. हा.
हे माझ्या हॅपी बर्थडेला.
तुझ्या नाही, तुझ्या फ्रेंडच्या हॅपी बर्थडेला आणलेलं आणि तुला पण आणलेलं सेम सेम. आज काय काय आणले? कलर पेन्सिल दाखव की तुझ्या. अजून?
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार. मंत्र्यांच्या खासगी सचिवांची
किती पेन्सिल आणले? कोणता कलर आहे बाबू हा? हा.
मला खासगी सचिव मिळाला नाही, मात्र त्यामुळे काम करताना कुठलीही अडचण आलेली
ठेवून द्या आता सगळं. ह्यात सगळे मराठी, इंग्लिश, मुळाक्षरे, numbers, ABCD, fruits name, animals name.
जीवाला धोका असल्याची धनंजय
उद्या स्कूलला न्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सुद्धा बीडच्या जेलमध्ये एकत्र विभक्त करून वेगवेगळ्या जेलमध्ये
ही सुईचं ठेवायचं.
मम्मी, आता लग्न झालं आज.
जे भाजपसोबत गेले त्यांना सोबत घेऊ शकत नाही. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा.
चल मग, बाय बाय.
गांधी, नेहरू, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांना.